नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साजूक तुपातील शिरा. शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे: 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर, तूप, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड. या सर्व साहित्यांचा वापर करून आज आपण शिरा बनवणार आहे. एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यास रवा चांगल्या प्रकारे भाजला जातो. तूप गरम झाल्यास त्यामध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुपामध्ये घातल्यानंतर तो चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. रवा तुपात एकजीव करून घेतल्यास रवा चांगल्या प्रकारे भाजला जातो. सारखे हलवत राहिल्यास रवा चांगला भाजतो. रव्याला गोल्डन ब्राऊन कलर आल्यास येईपर्यंत चांगले भाजायचे. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर रवा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. रवा चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यास नंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी साखर घातल्यानंतर रवा आणि साखर हे एकसारखे हलवून घ्यायचे आहे व त्यामध्ये नंतर 1 वाटी गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यास रव्यामध्ये शिऱ्यामध्ये गाठी होत नाहीत व लम्स पडत नाहीत. शिरा चांगल्या प्रकारे मऊ होतो. त्यानंतर शिरा 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. नंतर 5 मिनिटांनंतर शिरा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा आहे व त्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड घातल्यानंतर शिरा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 चमचा अजून तूप घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शिरा चांगला मऊ होईल व नंतर अजून 2 मिनिट शिरा झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे साजूक तुपातील शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.